Hey guys, welcome back to my channel. तर व्हिडिओला आता सुरुवात होईल नाईट ना व्हिडिओ. आणि आता आपण बॅचलर लाईफ कोणती पद्धतीने राहणार ते आपण या व्हिडिओ मग आज देखजा. आणि आपण आता गॅसवर भात थै दिलं, मस्तपैकी भात शिजी राहिना. आपला दाजी मस्तपैकी पीठ कालवी राहिना पोळ्या बनाडासाठी घेऊ ना पोळ्या. आणि कोणती पद्धतीने देखील तुम्ही तेव्हा थोडासा नमक टाकेलं आणि तो सांगता की नमक टाकेल्यावर मस्तपैकी पोळ्या लागत्या,
टेस्टी टेस्टी लागतं मस्त.
टेस्टी टेस्टी लागत्या. आणि जेवढा पीठला मेहनत करीना तेवढा मस्त आहे व्हायचा. गलास थोडा दूर ठेव नाही तर अजून पाणी ॲड व्हायचं आहे.
पाणी ॲड होईल. थोडे मोठे पोळी
तेवढ्याच पोळ्या ना मस्त माप मस्त पीठ बीठ कालवाय जायला. आणि आता मस्तपैकी पोळ्या करायला तयारी व. आणि आपली G T V ना तीन तीन चाली राहिनी. हे देखा त्यावर खडगा दिशी राहिनात या. आणि ती टी व्ही तीन तीन चाली राहिनी. बाकीनं आपला जायलात बाहेर भाजी लिहायला जायलात.
वाटी कोण आहे बारीक बारीक वाटी
आणि पोळ्या करायला सुरुवात कर दिला आपला दाजीने. तर ह्या पद्धतीने पोळ्या. आणि गॅस बी शेटाडेल नाही तटला, तवा बी तयार नाही, डायरेक्ट पोळ्या करायला सुरुवात कर दिलं. तर चालेल माना का मशार आता. तर दाजीने पोळी करलेलं आणि आपण मस्त तवा बी दहीशनी दही दाय भात बी आता वहीत जायला जवळपास. आता गॅस बंद करणं पडेल थोड्या वेळ मग. आणि आपली पोळ्या थवानी डालकी कटं ती गळसणं पडेल मस्तपैकी. दुसरी पोळी, पहिली पोळी शिजीश नट डबडा मव आणि दुसरी पोळी तर चालेल. आमचे बाकीचे मंडळी आलेले आणि मस्तपैकी त्या कोथिंबीर निंबू वगैरे लिहून तुम्ही देखू शकता. आणि आम्हाकडं पोळ्या हाय करेल. काय गॅस बंद कर दिला खरा मग काय आणि काय नाही शिजी की I think. हे घशेल पो काही दिन मला माहिती आहे यूज करण्याला नाही तो, त्यामुळे घशीसनी तर सुरुवात करेल आम्ही. तर मंडळी या ठिकाणी आपण लसण बी सोली तवा कोथिंबीर आपला दाजीने चिरी तैला त्या अद्रक आणि कांदा भुसना पडतील. आणि पोळ्या जवळपास वय जायला ना दाजी.
होय काय?
आणि आपला दाजी मस्तपैकी नाचीर आहे ना, अशी गोष्ट व. बराच खुशी आहे. आज चांगला जाम आहे ना तो. आणि पोळ्या जवळपास वय जायला. किचन माडी नाही राहणार तरी मानी गरज अट
काय?
मामाच्या काहीच होत नाही का देखू शकता. मग खुदच्या मोबाईल नाही तर टी व्ही येते राहणार, अशी गोष्ट बघा.
आपला दाजा आपला दाजी आपला दादू का बुरा बटवाय गेलं कपडा बिपडा का वेदाना पोळ्या राहत ते ना मुळे ना आवड कान कानपटाला सुद्धा तीट लागली गेलं तिने.
इसका ढक्कन नहीं है.
बाग बाग जवळपास सर्व साहित्य तयार होई राही ना. आणि आपला दादूच बी अठ कढई ठेवली ना गॅसवर आणि अठ मस्तपैकी लसूण अद्रक पेस्ट, त्यानंतर कांदा भाजीसनी आपण बारीक केलेलं. आपला दाजी निंबू कापी राही ना. त्यानंतर टमाटा बी कापात, कोथिंबीर तर ऑलरेडी पहिलंच कापेल होती. आणि दाजीनं काय तर नवीन प्लॅन होता निंबू कापीसनी. काय कराल दाजी?
होय रे.
हा
भाई ना चिकन लगाएंगे.
मस्तपैकी मसाला ना डब्बा काढा, त्यानंतर त्यात भरपूर काहीतरी व आणि आता आपण आपला चिकन पीस होत मस्तपैकी चिकन पीस. तर आजनी रेसिपी एकदम मस्त होणार, शेवटपर्यंत नक्की लागी राहा कारण तुम्हाला खायला भेटणार. चालेल मग मस्तपैकी ग्रेव्ही करायला सुरुवात कर दिलं. आपण यामध्ये टाकेलं मिरची, ब भुजेल कांदा आणि अद्रक लसूण पेस्ट, म्हणजे आपला ठस तयार करेल पेस्ट. मस्तपैकी वास एकदम ही राहणार, एकदम भारी वास ही राहणार. तोंडला पाणी सुटी घ्या.
टमाटर टाकला. हळद एवढी ना
आणि आता मस्तपैकी हळद, मसाला, त्यानंतर मिरची पावडर, अजून काय काय आहेत बराच मस्तपैकी लागतील तेवढाच प्रमाण मग टाका ना. आणि वास बाकी कुरकुरीत वास आणि अशा मस्तपैकी वास ही राहणार.
टाकू आहे. पाणी भरू का?
देऊ देऊ ना.
आणि आता थोडासा ते मग पाणी टाका ना, अजून नाही तर थोडा लेटेस्ट टाकाईल पाणी. माप फक्त सांगा की अशा तुम्ही काय सांगशाल लगेच पाणी बुवा.
थोडा टाक दाजी.
ना थोडा येऊ दे तो.
ए बोल जायचं ना
थोडासा ग्रेव्ही होते,
नाही रे, तेल फायर नाही होते थोडा थोडा.
थोडासा पाणी ॲड कराय ना, एकदम नॉर्मल पाणी टाका बरं का मंडळी. तर मस्तपैकी चिकन आपला काढी लिदा आणि आता आपण टाकी राहिना मस्तपैकी तेव्हा मिसळी राहिना
पाणी टाक दे थोडा.
ना.
नींबू का पानी डालो. अभी ढक दो, भाप में ही पका दो थोड़ा, फिर बाद में पानी डालेंगे. पाणी पाणी गरम टाकते का?
आणि मस्तपैकी अख्खा मेळ विसनी ना गॅस फुल कर दिला आपण आणि
नाही ना, मीडियम.
टाके दे.
मीडियम कर दिला आता. आणि मस्तपैकी आता याला ना झाकी देवा ना, कडकामच शिजू देवा ना, कशा
पाणी भरपूर वळेल.
पाणी वळेल मग तो हे की नाही. आणि आपला एकदाची मस्तपैकी आराम कर आहे ना, टी व्ही देखील आहे ना. तर मस्तपैकी ढाकी दिलेलं आणि आता पाणी वळी जायला तुम्ही देखू शकता.
वाहू दे तो थोडा शिजी जाऊ दे थोडा.
आणि आपला दाजी सांगे राही ना की थोडा शिजी जाऊ दे म्हणावा, त्यामुळे तेव्हा काय पाणी टाकेल नाही. आणि मस्तपैकी तशाच चालू द्या ना मीडियम फ्लेअरवर, काय सांगता ती. आणि आपण आता पिक्चर देखा ना मस्तपैकी
बचपन में मेरे माँ बाप भी मेरे सपनों में टांग अड़ाते थे.
मस्तपैकी ताता पाणी. आणि आता ऑलरेडी पाणी बराच वळी जायला तरी आपण टाकी राही ना मस्तपैकी रसा सावठाच पाहिजे ना तेनामुळे.
त्या बुडी जाती ना तर टाक पाणी.
मग ते मग थोडा कोमट होईना तो टाक.
तर मंडळी आपली भाजी रेसिपी तयार होई जायला आणि आता मस्तपैकी कोथिंबीर टाकी द्या ना आणि मस्तपैकी हे
बट टाक द्या.
नाही, थोडा धुवा धुवा होई गया.
हे वाला ज़्यादा टाको ना,
नाही, आता नो टाकस ना आता.
हाँ उसने डाल दिया ने.
या कांड्यात ना
आणि थोडासा बरं चाकी आहे तुम्ही.
रस्सा देख बरं.
एक नंबर भाजी.
मीठ टाक ना पडे.
नाही काय कर काय कर मस्त आहे.
हा
तर जंगतंग तयारी चाली राहिनी आपली जेवणनी आणि मग फक्त व्हिडिओ काढा मग बिजी. कालचं पाणी आहे वय मग थंड आहे ना? नाही रे मग तेच ना.
आठ दिवस पाणी पिऊ.
नाही रे म्हणजे मला सांगा ना एक काल दिना भरेल होता बुवा अशा फ्रीजमध्येच होता आणि आपला नाही तर हेच ना. आणि एक बाटली भरल्या आणि निंबू कांदा लिया ना लवकर मग बस वाटा. <laughs> मस्त टी व्ही देखी देखी जेवण टी व्ही बी फिराय दिदी अंग. तर आपण जेवणला बसेल जा आपला दाजीने मस्तपैकी पोळ्या मोडीशनी अठ लाईन मला दिद्यात आणि भात वाढाना चाली राहिना आपला दाजी मस्त आज पुरा खुश होता.
या भाजी वाढा तुम्ही.
आणि भाजी वाढायला आपला स्प्राईट अंग थैल्या पाणी तेव्हा तुम्हाला स्प्राईट वाटणार. तर अशी गोष्ट तर एककडे वाढणार लावात. चला मंडळी जेवण करायला मस्तपैकी आता निंबू लेजा आणि वाढीली दान मस्तपैकी निंबू पिळाना मस्त अशापैकी आपण निंबू निपळा आणि सर्वजण आता एककडे जेवायला सुरुवात करतील.
चला मंडळी, खाना खायला घ्या. पळेल पळेल.
चला मंडळी खाना खायले जेवण. तर चालेल मग मंडळी, चला आता तरी जेवणला चला, कारण पूर्ण व्हिडिओ देखा तुम्ही. आणि जेवण पहिल्यांदा तो लाल बटन सबस्क्राईब नाव ना तो सबस्क्राईब कर द्या, व्हिडिओ आवडला तर लाईक कर द्या. तर अशाच व्हिडिओ देखासाठी आपल्याला सबस्क्राईब करा ना. तर चालेल मंडळी, चला मग जेवायला, बाय बाय, गुड नाईट.